कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती मित्रांनो. जास्त मोठा व्हिडिओ नाही बनवत, छोटाच बनवते. तर तुम्हाला सांगू, माझं शिक्षण नाही जास्त, जास्त शिक्षण नाही माझं, म्हणून मला तुम्ही इंग्लिशमधून जे कमेंट करता ना, तर मला नाही रिप्लाय देता येत. मी एकदम साधारण बाई आहे. तर एका दादाने कमेंट केली, तुमचे व्हिडिओ पुढं जात नाही तर तुम्ही थोडं नाचा. जरूरत नाही दादा नाचून व्हिडिओ बनवायची मला. आपण कधी पण दुसऱ्या स्त्रीला बोलतो ना, विचार करून बोलायचं कधी पण. ठीक आहे ना, आपल्याला नाही आवडत कोणाचे व्हिडिओ तर नाही बघायचे. नाही एकेकाचे व्हिडिओ आवडत आपल्याला तर नाही बघायचे. तुम्हाला शिस्त आहे का काय काय बोलत होते ते, पण चल ठीक आहे जाऊ दे, बोलणारे बोलत असते. तर तर दादा शिस्त लावायला मला कोणी नव्हतं लहानपणी. सांगू तुम्हाला, मला आई वडील भाऊ बहीण ह्यांचा कोणाचा सहारा नव्हता. सहारा नव्हता म्हणजे ते नव्हतेच मला. मी एक अनाथ वाढलेली मुलगी होते. लहानाची कशी मोठी झाले ना ती माझी मला माहिती. काही पण आपण कोणाला बोलताना त्या व्यक्तीबद्दल आपल्याला माहीत नाही काय, तर काही पण त्या नावाने तिच्या नावाने काही पण असा विषय वाढवायचा नसतो पुढं. आपल्याला जर त्या व्यक्तीबद्दल काही माहिती असेल तर तो विषय पुढं घ्यायचा, त्याच्याबद्दल काहीच माहीत नाही तर तो विषय वाढवायचा नाही पुढं. माझ्यासारखे दिवस कुणीच काढलेले नाहीत. आई बाप कुणी नव्हतं मला. मी सात वर्षाची होते ना तेव्हा आजी होती, आजीने सांभाळ केला होता. तेव्हाच वारली आजी माझी, तेव्हाच ऑफ झाली. मी सात सात आठ वर्षाची होते आणि त्या आजीलाच आई समजायचे मी. मग ती आई आजी पण गेली, आजोबा पण गेले. त्याच्यानंतर माझं कसे हाल झाले असते ना, कोणच नव्हतं मला सपोर्ट करायला, शाळा शिकवायला, माझा खर्च उचलण्यासाठी कोणच तयार नव्हतं. त्याच्यामुळं माझं शिक्षण नाही झालं जास्त. मी एकदम साधी आणि साधारण बाई आहे. तुम्ही मला काय सांगता नाचून व्हिडिओ बनव म्हणून, माझी मर्जी आहे नाचून व्हिडिओ बनवायला. तुम्ही जाऊ दे, नको, मला नाही कोणाला जास्त म्हणजे उलटं कोणाचा अपमान करून बोलायला हे नाही आवडत मला. मी असे काही कमेंट आले ना तर इग्नोर करते मी, या डिलीट मारते आणि लईच जास्त ओव्हरलोड झालं तर मग ब्लॉक करून टाकते. असा स्वभाव आहे माझा. मला कोणाचं ना मन दुखवायला नाही आवडत, कोणाला वाईट बोलायला नाही आवडत. कारण की का त्याचं कारण पण सांगते मी की पहिल्यापासून मी दुःखातच दिवस काढलेले आहेत, अडचणीतच दिवस काढले, तर असं सुख असं नाहीच. म्हणून मला कोणाला ना मनाला दुःख लागलेलं ना मला नाही सहन होत. तर आपण पण विचार करायचा, एक कोणची पण स्त्री असो, घरची असो बाहेरची असो, <coughs> बोलताना ना तिला विचार करूनच बोलायचं. घरची लक्ष्मी जरी असेल, आई बहीण कोणी पण असेल, घरात जर वळण असलं ना तुम्हाला चांगलं बोलण्याचं, तर तुम्ही बाहेरच्या स्त्रीला चांगलं बोलू शकताय. आणि घरातच वळण नाही लावलेलं ना तुम्हाला, घरातलंच वळण नाही ना, तर तुम्ही बाहेरच्या स्त्रियांचा कधीच असा आधार करू शकत नाही. नशीब तुम्ही शिकलेले आहात, मला माहीत नाही कितवी शिकला तुम्ही, पण तुम्हाला तेवढं तर लिहिता येत आहे ना, वाईट बोलून तर लिहिता येत आहे, मग त्याचा अर्थ तुम्ही शिकलेले आहेत. आम्ही तर शिकलेलो पण नाही तेवढं. त्या शिक्षणाचा काहीतरी फायदा करायचा, की त्या शिक्षणाचा लाभ भेटला पाहिजे आपल्याला, असा कुठेतरी फायदा करायचा. <coughs> नाही त्या जागेवर नाही शिक्षणाचा फायदा करायचा बघा. आपल्याला प्रत्येक लेडीज आपल्या आई बहिणी समानच धरायचं, नाही ज्याची आवडत त्याचे नाही बघायचे. आणि नाही का तुम्हाला माझे व्हिडिओ कधी आवडला, ठीक आहे, कधी कधी एखादा व्हिडिओ पदर घसरल्या जातो डोक्यावरचा, तर सांगायचं समजून की ताई हा व्हिडिओ बरोबर नाही, की तुमच्या खांद्यावरती पदर नाही आहे, हां, की तो तुमचं म्हणजे असं मला आवडत नाही, तर तो व्हिडिओ डिलीट मारा. नक्कीच तो व्हिडिओ डिलीट मारणार नाही की नाही हा व्हिडिओ काहीतरी चुकीचा आहे म्हणून मला कमेंट आली अशी, तर नक्कीच तो व्हिडिओ डिलीट मारणार. याचा अर्थ असं नाही की काय पण बोलायचं. कधी पण स्त्रीचा आधार करूनच बोलत जावा.